बांगलादेशातील हिंदू अल्पसंख्याक बांधवांवर होणाऱ्या अत्याचाराच्या निषेधार्थ नांदगाव मनमाडला मोर्चा. हिंदू धर्म हा मानवतेची शिकवण देतो, मात्र राजकीय कारणांसाठी बांगलादेशामध्ये हिंदू बांधवांवर मोठ्या प्रमाणात अत्याचार होत असून हे अत्याचार थांबवण्यासाठी भारत सरकारने तातडीने राजनैतिक हस्तक्षेप करून बांगलादेशमधील तमाम हिंदू बांधवांना दिलासा द्यावा व हिंदूंवरील अत्याचार तातडीने थांबवावा, अशी मागणी नाशिकच्या नांदगाव शहरातील सकल हिंदू समाजाच्या वतीने तहसीलदार सुनील सौंदाणे यांना निवेदन देत करण्यात आले आहे. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत शहरातील नगरपालिका येथून मोर्चा काढत हुतात्मा चौक येथे बांगलादेशचा प्रतिकात्मक ध्वज जाळण्यात आला. तसेच पायाने तुडवत जोडे व वाहनांनी मारत निषेध देखील करण्यात आलाय. यावेळी शहरातील सकल हिंदू समाज बांधव न्याय यात्रेत मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, बांगलादेश मुर्दाबाद, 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 बांगलादेश मुर्दाबाद. या बांगलादेशचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. या बांगलादेशचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय.
आज 10 डिसेंबर 2024 मानवाधिकार दिन म्हणून पाळला जातोय. सर्वत्र अशा प्रकारचे मूकमोर्चे काढले जातात. बांगलादेशात आमच्यासारख्या आया बहिणींची आज आबरू लुटली जाते. छोट्या मुली त्यांना समजत नाहीये. मी तर भारत सरकारला आज विनंती करते हात जोडून का अशा या जिहाद्यांना लवकरात लवकर हकालपट्टी करा आणि आमच्या हिंदुत्ववादाला न्याय द्या. जय श्रीराम.
पश्चिम पाकिस्तानचे दोन तुकडे हे इंदिरा गांधींच्या काळामध्ये झाले आणि बांगलादेशचं अस्तित्व हे निर्माण झालं. बांगलादेशचं अस्तित्व हे केवळ भारताच्या उपकारामुळे हे निर्माण झालेलं आहे. तर त्यांचा अनुमानित असा छळ हा पाकिस्तानवाल्या मूळ तत्ववाद्याकडनं त्या ठिकाणी होत होता. परंतु या भारताने आपल्या पूर्वा
मंदिरं फोडले जात आहेत, अनेक प्रकारचे दूषणं दिले जात आहेत धर्माच्या आधारावर. याबाबत आज जो काही सकल मोर्चा काढण्यात आलेला आहे, याचं निवेदन मी घेतलेलं आहे. आपल्या तीव्र भावना मी समजून घेतलेल्या आहेत. या माननीय जिल्हाधिकारी साहेबांमार्फत शासनापर्यंत पोहोचवण्यात दिली ग्वाही आणि आपण शांततेत मोर्चा काढल्याबद्दल प्रशासनाचे आपले आभार मानतो. धन्यवाद.
भारत माता की जय. वंदे मातरम. सत्य सनातनी.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रज्ञानंद जाधव, नांदगाव.